नागपूर शहरात वाहन चोरी करणाऱ्या अट्टल गुन्हेगाराला पाचपावली पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. चोरीला गेलेल्या दोन दुचाकींचा तपास करत असताना पोलिसांनी तब्बल 90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीकडनं आणखी काही गुन्ह्याचा पर्दाफाश होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
नागपूर शहरातील पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाहन चोरी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारांना अटक करण्यात आली. फिर्यादी क्षितिज लक्ष्मीकांत पिल्लेवान वय वर्ष 21 हे 27 ऑगस्ट रोजी आपल्या मित्राच्या उपचारासाठी इंदोर चौक येथील धर्मात्मा हॉस्पिटल येथे गेले होते. त्यांनी त्यांची ॲक्टिवा गाडी हॉस्पिटलच्या गेटसमोर लॉक करून उभी केली. मात्र काही वेळात परत आल्यानंतर त्यांना ती गाडी त्या ठिकाणी सापडली नाही. त्यांनी परिसरात शोध घेतला, पण यश न आल्याने त्यांनी पाचपावली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. तपासाच्या दरम्यान पाचपावली पोलीस स्टेशनचे पथक पेट्रोलिंग करत असताना चिराग अली चौकाजवळ एका व्यक्तीने ग्रे रंगाच्या ॲक्टिवावर संशयास्पदरित्या जाताना दिसला. नंबर प्लेटवर खोडतोड झाल्याचे लक्षात आल्याने पोलिसांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो वाहनासह पळू लागला. शर्थीच्या पाठलागानंतर पोलिसांनी आरोपीला टेका परिसरातील सरजू चाय सेंटरजवळ पकडले. त्याचे नाव मेशर जमाल अन्सारी वय वर्ष 24 असे असून त्याच्याकडून मिळालेल्या गाडीची चौकशी केली असता ती गाडी म्हणजेच फिर्यादीची हरवलेली ॲक्टिवा असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर पोलिसांनी पंचनामा करून ही गाडी 70,000 रुपयांमध्ये जप्त केली. आरोपीला पोलीस कोठडीत घेऊन विचारपूस केली असता त्याने आणखी एक गुन्हा कबूल केला. त्याने 2024 मध्ये जुनी कामठी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून काळ्या रंगाची एक दुचाकी चोरली असल्याचे मान्य केले. ती गाडी सलीम स्पोर्ट्स ग्राउंड जवळून परिसरातून हस्तगत करण्यात आली आहे. या दोन्ही घटनांमध्ये एकूण 90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम 379 अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
16/6ला एक फिर्यादी आला की इंदोरा चौकातून जिथं ठेवलेलं आहे त्या गाडी मोटरसायकल चोरीला, ॲक्टिवा चोरीला गेली म्हणून. त्या अनुषंगाने त्या टेक्निकल एव्हिडन्स आणि गोपनीय खबरनुसार टेका नवी वस्तीचा एक पोरगा त्याला ताब्यात घेतलं, मेशर जमाल अन्सारी वल्द शगीर अहमद अन्सारी. त्याला ताब्यात घेतल्यानंतर सांगितलं की गांजाच्या नशेत हे मी चोरी केलेली आहे आणि गाडी रिकव्हरी दिलं. त्याच्यानंतर परत अधिक विचारपूस केली तर कामठीमध्ये ओल्ड कामठी तिथलं पण एक मोटरसायकल 2024मध्ये चोरी केला होता, ते पण आम्ही रिकव्हरी केली. असे दोन गाड्या म्हणजे एकूण अंदाजे 90,000 किमतीचा मुद्देमाल जप्त केलेले आहे आणि आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. ही कारवाई रणजित माजगावकर, लक्ष्मण शेंडे, किशोर गरवारे, सुरेंद्र तायडे, पंकज जबरे, राकेश सिंग आणि प्रशांत कोसारे यांनी ही कारवाई केलेली आहे.
एकाच आरोपीकडनं दोन चोरीच्या दुचाकी हस्तगत करत नागपूर पोलिसांनी मोठे यश मिळवले आहे. या आरोपींकडनं आणखी काही गुन्ह्याचा तपास लवकरच समोर येत असून पोलीस याबाबत कसून चौकशी करीत आहेत.